पंढरपूरला हजारो भाविकांची दररोज ये जा असते. त्याचबरोबर वर्षातून वाऱ्या होतात, या वाऱ्याला देखील लाख लाखो भाविक भक्त या ठिकाणी येत असतात आणि पंढरपूरच्या chandrabhaga नदीत स्नान करत असतात. या chandrabhaga नदीत स्नान करत असताना भाविक भक्तांना पाण्याचा अंदाज येत नाही, त्यामुळे ते खोल पाण्यात जाऊन बुडतात. काही जण या ठिकाणी जीवानिशी मुकतात देखील, परंतु काही जण या बुडणाऱ्या भाविकांना वाचवण्याचं काम वर्षानुवर्षे करत असणारे असणारा एक तरुण आपल्यासोबत आहे, आप्पा करकमकर. यांनी अनेक तरुणांचे जीव वाच वाचवलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल, आपण या chandrabhaga नदीत अनेकांचे जीव वाचवलेले आहेत, कशी सुरुवात झाली होती?
हे पहिले सात वर्षापासून काय झालं, चंद्रभागेच्या पात्रामध्ये जी भाविक लोक येते त्यांना पाण्याचा अंदाज येत नाही. मग आम्ही सांगत असतो मोहरं जाऊ नका, मोहरं जाऊ नका. त्यांना काय हे त्यांनी काय म्हणतात, आम्ही पोहलेलो आहे. त्यांना आम्ही अजून सांगत असतो जाऊ नका, जाऊ नका. त्यांनी खोल पाण्यामध्ये जातात. काही लोक बुडू शकतात, काही लोकांचा आत्महत्या सुद्धा करू शकतात इथं चंद्रभागेच्या पात्रामध्ये. मग आम्ही वारंवार प्रशासनाला बी सांगून ती वरचे खड्डे वगैरे काय बुजवत नाहीत. मग आता आमचे अध्यक्ष म्हणले होते असे
आतापर्यंत किती जणांचे प्राण वाचवले,
पाचशे हजार लोकांचे प्राण वाचवले आपण. काय लोक काय लो बुडलेले, काय लोकांना आत्महत्या केलेली, अशी लोकांचे आपण जीव वाचवलेले आहेत. स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालून आपण प्रेत वगैरे बाहेर काढतो.
अंदाजे किती प्रेत काढले असतील?
असं चार पाचशे आपण काढलेत प्रेत, जिवंत, काय लोक मेलेले, असे मग पाचशे हजार लोक आम्ही काढलेले आहेत नदीच्या पात्रामधून स्वतः जीव धोक्यात घालून. किती का पाणी खोलमध्ये असताना तळ्यामध्ये त्याला जाऊन हुडकून काढून साहेबांच्या हातात असं दिलेलं आम्ही.
काय अनुभव आहेत जे या ठिकाणी खोल पाण्यात जातात किंवा या ठिकाणी येऊन लोक पाण्यात उडी मारतात, आपण सांगतात, का काय त्यांची अवस्था असते, काय अडचण असते आणि त्यांचं समुपदेशन कसं करतात, काय सांगता आणि त्यांना कसं घरी पाठवतात?
काय लोक इथं पंढरपुरामध्ये आत्मदान करायला येते, काय लोक जीव द्यायला येतात. पण इथं कसं पंढरपूरला कसं आम्ही सर्व नावाले असतात म्हणून इथं लोकांचा जीव वाचवतो. काही लोकांना असं जीव जीव द्यायला टायमाला आम्ही वाचवत असतो, पण इथून जाऊन दुसऱ्या कुठनं फुलावरनं त्या फुलावरनं उडी टाकू शकतात. मग त्या ते वरचा आम्हाला फोन बिन आला ना, मग ताबडतोब आम्ही जाऊन ती व्यक्ती आहे का ती व्यक्ती आहे म्हणून आम्ही त्या व्यक्तीला बाहेर काढून टाकतो. काही लोक आत्महत्या करायला येतात, काही लोकांना बारकी लेकरं वगैरे पाण्यामध्ये सोडून जातात. मग आम्ही लगेच अध्यक्षाला फोन लावून अध्यक्ष काय आहे ती मग ती बघून अध्यक्ष फोन लावून पोलिसांच्या ताब्यात देतो आम्ही.
हे प्रेत वगैरे काढण्यात एकदम जिकरीचं काम असतं, कोण त्या ठिकाणी जायला सुद्धा भेतात. आपण या पाण्यातून कसं शोधून काढतात, किती तास लागतात लागतात आणि किती वेळ लागतो?
आता कसं आहे, त जे माणूस त्याच्यासोबत असतो ना ती म्हणत असतो हे तर बुडलो आहे, पण ती नेमकी जागा पाहिजे आम्हाला. नेमकी जागा असली ना आम्ही एक दहा मिनटामध्ये ती प्रेत बाहेर काढू शकतो. तळ्यामध्ये जाऊन हुडकून बिडकून आमचा टायमिंग आहे तेवढा आहे, दहा पंधरा वीस मिनटाचा टायमिंग आहे. ती समजा शोधून बिधून आम्ही बॉडी काढून साहेबांच्या हातात देतो.
आता आषाढी वारी वर्षानुवर्षे या ठिकाणी होती. आषाढी वारीचा अनुभव कसा आहे? त्या दिवशी तर प्रचंड अशी गर्दी असते, लाखो भाविक भक्त या chandrabhaga नदीत उ आत उतरतात. कसं वाचवताय किंवा त्यांना काय सांगताय आणि नदीपात्रातून बाहेर काढताय?
चंद्रभागेच्या पात्रामध्ये पाणी खोल असतं ओव्हर पाऊस असल्यामुळे. मग आमच्या नावासुद्धा असतात, नावा धंदा करता करता आम्ही भाविक लोकांना खोल पाण्यामधून बाहेर असं पाहू शक पवा पवा म्हणत असतो कडे कडेला. भाविक लोक ऐकत नाहीत, भाविक लोक अंगावर येतात. तुझ्या बापाची नदी आहे का, मी विहिरीमध्ये पोहले, समुद्रात पोहले, मग तसं का ते आम्हाला ऐकत नाहीत. मग प्रशासनाला सांगून सुद्धा प्रशासन ऐकत नाही. मग कोण बोडा लागले पुन्हा नावाल्याला आम्हाला बोलवतात, मग ती आम्हाला हुडका लागतो. मग आम्ही धंदा बघत बघत ती प्रेतं वगैरे बुडले बिडलेली बाहेर काढू शकतो.
अंदाजे किती नाववाले या ठिकाणी आहेत?
इथं आता दोनशे ते अडीचशे नाव आले तिथं. धंदा बघत बघत भाविक लोकांचं बी संरक्षण करतात.
आता या नदी पात्राची स्थिती काय आहे? यामध्ये काय विहिरी असल्याचं सांगितलं जातं, त्या विहिरी कशा आहेत आणि
आता त्या इस्कॉन मंदिरापासून पा विष्णुपदापर्यंत पूर्ण रिंगा येतात असल्या विहिरीच्या. त्याला बार आहे ती लोखंडाचे, त्याला झाकण नाहीत काय नाहीत. पण तिकडचे पलीकडची जी लोकं येतात ना इकडं आंघोळीला, त्यांना विहिरीचा अंदाज येत नाही. हिरी पाण्याखाली असते ते. मग त्या विहिरीमध्ये गेलं ना पूर्ण आतमध्ये जातं तळ्यामध्ये, त्याला अंदाज येत नाही. मग आम्ही काय काय टायमाला हिरीमध्ये काय काय बुडलेली प्रेतंसुद्धा बाहेर काढलेले आहेत.
विहिरीतील एकदम ती किती फुटाची विहीर असेल तरी?
विहीर आता वीस तीस फुटाची विहीर असते खाली, पूर्ण गाळ असतो त्याच्यामध्ये. मग पा माणूस एकदा विहिरीच्या खाली गेला ना त्याला वर येता येत नाही, पूर्ण खाली असतो. मग त्याला पूर्ण गाळामध्ये हुडकून हुडकून काढून पोलिसांच्या ताब्यात द्यायला लागतं.
पण आता एकदम वीस ते तीस फूट खाली जायचं म्हटलं तर तेवढा स्टॅमिना लागतो. आणि
टायमिंग लागतो ना, तसे आम्ही एक जण जात नाही, आम्ही एक दहा पान दहा पंधरा जण जातो समजा हुडकायला. एकाला दम भरला तर वर घ्यायला, खाली यायला. ती ती प्रेत जी हिरीमध्ये असतं ना ते प्रेताला काढताना असं दोघं तिघं तर वर लागतात काढायला. असं का विहिरीमधनं आपण प्रेत बीत बाहेर काढून साहेबांच्या हातात देतो. पण ती स्वतःचा जीव धोक्यात घालून ती करायला लागतं.
जे काय
असं कुठला पोलीस प्रशासन म्हणा, कोण शासन बिशन कोण असं पाण्याच्या पात्रामध्ये उतरत नाही. स्वतः आम्ही स्वतः जीव धोक्यात घालून ती कामं करतो आम्ही.
जे काय जीव वाचवलेले आहेत किंवा प्रेत काढलेले आहेत, ते Maharashtra च्या कुठल्या कुठल्या भागातले आहेत, काय सांगाल?
आता काय बाहेर देशामधले असतील, इथं वाऱ्याला येतात. मग वाऱ्याला आल्यावर पाट्ट पाट्ट दर्शनाला दर्शना निवड असते त्यांना. भाविक लोक आंघोळ्या करून पडशीन जातात. मग काही लोकांना आंघोळी आंघोळी करताना अंदाज येत नाही ना पाण्याचा. मग ते सकाळी उठून मग ती प्रेत असं कडल आलेलं, पुन्हा ऊन जेवढं कडक पडेल तेवढं प्रेत बाहेर येतं ना. काय काय टायमाला प्रेत घावत नसतं, वाहत्या पाण्यामध्ये खाली सरकतं. काय काय टायमाला त्या विष्णुपदाच्या पाय बंधाऱ्यापाशी घावतं, काय टायमाला वर घावतं, एवढ्या एवढ्या भागात घावतं. पण ती पूर्ण हुडकायचं म्हणलं ना त्याला दोन ते तीन तास लागतो हुडकायला. पूर्ण हुडकाय म्हणल्यावर बॉडी खाली आहे का, बॉडी तळामध्ये आहे का, खालच्या तळामध्ये जाऊन ती बॉडी बिडी काढून बघून हे करावं लागतं.
आता काय उत्साही मुलं असतात ते देखील,
काय बारकी लेकरं असतात त्यांना काय आईबापाने सांगितलं असतं पाण्यात जाऊ नको, पण ती लेकरं उगं जातात, असे असतात.
तरी ते लहान मुलं वगैरे किती वाचवले असतील?
लहान मुलं भरपूर वाचवलेत आपण, एक शंभर ते दोनशे लहान मुलं वाचवलेत आपण.
काय काय एका टायमाला चार चार जातात, काय काय टायमाला तीन तीन जातात, काय काय टायमाला दोन दोन जातात. असे बारकी लेकरं पाण्याच्या अंदाज न आल्यामुळे जातात पाण्यामध्ये.
आता जे काय दोन ते तीन दिवसांनी प्रेत वर येतं, त्या प्रेताची कशी स्थिती अस असते आणि तुम्ही मग त्याला कसं काढता बाहेर?
आता ते प्रेत तर तळामध्ये असलं ना, आम्ही तीन दिवसाची वाटसुद्धा बघत नाही. पोलीस प्रशासन म्हणते बघा तिथं, मग आम्ही हुडकत असतो, मग ती पायाला लागते, ती बॉडी पूर्ण फुगलेली असते. मग पोलीस प्रशासन काय म्हणतात बाहेर काढा, मग ती बॉडी पूर्ण अशी वाकडी तिकडी झालेली असते, पूर्ण फुगलेली असते, बोटं बिटं जातात त्या बॉडीमध्ये. मग त्या दर बॉडी बिडी कुठं दुखापत बितं होत दे देत नाही आम्ही त्यांना. अशी बॉडी वरनं काढून साहेबांच्या हा हातात देत होती.
आता बॉडी वगैरे काढल्यानंतर त्याचे नातेवाईक वगैरे मिळतात का?
आता काय टायमाला त्यांच्या खिशामध्ये म्हणा कुठं गोंधन बिंधन असतं, आधार कार्ड पॅन कार्ड, त्याच्यावरनं ती शोध करतात पोलीस प्रशासन. आणि पुन्हा ती प्रेत काढलेली एकदा झालं ना, तेवढ्यापुरतं आम्हाला गोड बोलतात, पुन्हा मग ती विसरून जातात. तेवढ्यापुरतं आमची ही करतात, तेवढ्यापुरतं गोड बोलतात, पुन्हा विसरून जातात आम्हाला.
आता एखादी मुलं बुडत असतील, कोण व्यक्ती बुडत असेल तर त्यांना कसं वाचवता, कसं जाता पाण्यामध्ये?
आमच्या नावाचा सारख्या पाण्यामध्ये फिरतात. मग आता कोण मधभागी तर बोर्डा लागले ना, ती धंदा पाणी सोडून पडशीने आम्ही ती नाव घेऊन जातो आणि त्या मुलाला बाहेर काढून सुखरूप त्यांच्या नातेवाईकाकडे देऊन टाकतो. मग त्यांचे नातेवाईक असतात किंवा नसतात, पोलिसांना फोन करून त्यांच्या ताब्यात देऊन टाकतो आम्ही. मग त्यांनी शोध लावतात, मग कुठल्या गावचा आहे कुठल्या गावचा नाही.
आता आप्पा आपण हे वर्षानुवर्षे काम करतात, काय प्रशासनाकडून काय मोबदला वगैरे मिळतंय का?
प्रशासनाकडून आम्हाला काय सुद्धा मोलवण नाही, काय नाही काय नाही. फक्त वारीपुरता आणि हिरी वारीमध्ये आमचा फक्त वापर केला जातो इथं. प्रशासन फक्त म्हणतात तुम्ही ही करा ते करा, ही करा ते करा. आम्ही त्यांचं ऐकतो, आम्ही त्यांच्या शब्दामोहर जात नाही. पण आम्हाला फुल आणि फुलाची पाकळी तर आमचा सत्कार बित्कार करायला पाहिजे या प्रशासनाने.
आता आप आषाढी वारी तोंडावर आहे, काय आव्हान कराल भाविक भक्तांना? या ठिकाणी लाखो भाविक भक्त येतात, त्या भाविक भक्तांना काय सांगाल?
भाविक भक्तांनी येणारे आहेत ना, त्यांना आम्ही सांगत असतो चंद्रभागेच्या पात्रामध्ये खोल पाणी आहे, तुम्ही पाण्यामध्ये जाऊ नका. पण उलटे सुलटे वारकरी बोलत असतात, मग प्रशासनाला सुद्धा ऐकत नाहीत, कुणालाच ऐकत नाहीत. काही लोक कन्नडी असतात, काही लोक मराठी असतात, काही लोक ही असतात, त्यांच्या नादी लागू शकत नाही आम्ही. ती उरपाटं बोलतात, अंगावर येतात आमच्या. मग कोण बोडा लागले ना, पुन्हा नाववाल्याला म्हणतात जावा जावा जावा. मग आम्ही असं नाही कुणाला वाचवलं तर ह्याचा अर्थ काय होईल पुन्हा सांगा, असे आमचे म्हणणं आहे.
आपण जर या ठिकाणी पाहिलं तर पंढरपूरच्या वारीला आणि दररोज या ठिकाणी हजारो भाविक भक्त या ठिकाणी येत असतात आणि chandrabhaga नदीच्या पाण्यात उतरतात, परंतु पाण्याचा अंदाज न आल्यामुळे काही भाविक भक्त बुडतात देखील आणि जीवाला मुकतात. त्याचबरोबर काही बुडताना लो बुडणाऱ्या लोकांना देखील या आप्पाने वाचवलेलं आहे. प्रेत देखील खोल पाण्यात जाऊन काढण्याचं काम या अ, आप्पाने केलेलं आहे. असं कठीण काम करणाऱ्या आप्पाचं कोणीतरी अ, आमचा कोणीतरी सत्कार करावा असं देखील या आप्पाला वाटतं. या तरुणाचं काम हे अस अत्यंत असं साहसी आणि स्वागतार्ह आणि त्याचा अ, प्रत्येकाला अभिमान असणं देखील गरजेचं आणि अभिमान असणं देखील गरजेचं वाटतं. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.